Ambernath मध्ये एका बिस्किट कंपनीत तीन वर्षीय मुलाचा मशीनमध्ये अडकून दुर्दैवी मृत्यू झालाय. आयुष चौहान असं या चिमुकल्याचं नाव असून सांभाळ करायला कोणी नसल्यानं तो कंपनीत कामाला असलेली त्याची आई पूजा चौहान सोबत कंपनीत आला होता. Ambernath एम I D सीत राधेकृष्ण बेकर्स नावाची बिस्किट कंपनी आहे. या कंपनीत पूजा चौहान ही महिला बिहार राज्यातून काही दिवसांपूर्वीच काम करण्यासाठी आली होती. तिचा तीन वर्षाचा मुलगा आयुष याचा सांभाळ करणारं कुणी नसल्यानं ती कामावर येताना मुलालाही सोबत घेऊन येत होती. आज सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास पूजा कंपनीत काम करत असताना तिचा मुलगा आयुष हा बिस्किट तयार करणाऱ्या मशीनजवळ गेला आणि बेल्टमध्ये अडकला. यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यानंतर त्याचा मृतदेह उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आलाय. या घटनेनं पूजा चौहान यांच्यावर मोठा आघात झाला असून त्या काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि माहिती घेतली. या प्रकरणी गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहितीही पोलिसांनी दिली आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.